अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरती चर्चेसाठी मी उभा आहे. नगर विकास विभाग, akole नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही गटारींचं पाणी आहे ते सरळ सरळ नदीला सोडलं जात आहे. हा नुसता तिथलाच प्रश्न नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे की नद्यांमध्ये हे नगरपंचायत किंवा नगरपालिकांच्या हद्दीतलं पाणी सोडलं जातं आणि त्यामुळं नदी प्रदूषित होतात. तर प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रामध्ये एस टी पी प्लांट बसवला पाहिजे, कारण त्यामुळं नदीचं प्रदूषण वाचेन, शुद्ध पाणी नागरिकांना पिण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर शहराच्या अंतर्गत जे रस्ते ते कॉन्क्रीटचे झाले पाहिजे, मुख्य रस्त्यांना पथदिवे बसवले गेले पाहिजे, शहरामध्ये नाट्यगृहाची उभारणी झाली पाहिजे, त्याबरोबर एक चांगलं असं क्रीडा संकुल तिथं उभं झालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथं एक जागा आहे उपलब्ध, तिथं आंबेडकर भवन उभं राहिलं तर शहराच्या याच्यामध्ये सौंदर्यामध्ये आणि तिथल्या सगळ्या सामाजिक बांधिलकीमध्ये एक भर पडेल, म्हणून एक आंबेडकर सभागृह उभं राहावं. आणि नदीच्या बाजूला जसा गोदावरी पार्क नाशिकमध्ये सुशोभित झाला तसं शहरामध्ये तिथं प्रवरा मोठा तीर आहे, त्याच्या दोन्ही बाजूने सुशोभीकरण व्हावं आणि एक चांगलं पार्क उभं राहावं ही ह्या निमित्तानं नगर विकास विभागाकडे माझी मागणी आहे. तिथं जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून निळवंडे डॅममधून शहराला शुद्ध असं पाणी दिलं जावं. आज बाकीच्या ठिकाणी संगमनेर तिकडं बाकीच्या गावांना पाणी भेटतंय, परंतु स्वतंत्र अशी योजना ही नगर पंचायतची आजही नाही आहे, तर ती केली जावी ही ह्या निमित्तानं माझी नगर विकास विभागाकडे मागणी आहे. सार्वजनिक आरोग्य विभागावर बोलायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये आरोग्य व्यवस्था जर बळकट करायची असेल तर तिथं पथकाची निर्मिती आपण केली आहे. खेड्यापाड्यांपर्यंत पथकाच्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये आदिवासी भागात पथकाच्या माध्यमातून आरोग्य व्यवस्था आपण देतो, पण बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांची उपलब्धी नाही आहे. त्यामुळं जिथं M B B S doctor समजा तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेटत नसतील किंवा उपकेंद्राला भेटत नसतील तर तिथं बी एम एस किंवा बी एच एम एस ह्या डॉक्टरांची नेमणूक केली पाहिजे, डॉक्टर दिले पाहिजे, स्टाफ पूर्णत्वानं दिला पाहिजे आणि त्या स्टाफला तिथं राहणं भाग पाडलं पाहिजे. कारण खेड्यापाड्यामध्ये जवळजवळ आमच्या दुर्गम भागातून यायचं म्हटलं शहरात तर जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. त्यामुळं त्याही बाबतीत आपण सगळ्यांनी ह्या सार्वजनिक आरोग्य विभागानं त्याकडे लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र जिथं आहेत तिथं राहण्याची व्यवस्था असली पाहिजे स्टाफची, नाहीतर आपण सगळे मागणी करणार की तिथं स्टाफनं राहिलं पाहिजे, पण राहण्याची चांगल्या जर व्यवस्था नसतील तर तो एक आपल्या दृष्टीनं अडचणीचा विषय आहे. आणि जसं अकोल्याला उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालंय, निधी पडलाय, तसं राजूरलाही एक उपजिल्हा रुग्णालय माझ्याकडे मंजूर झालेलं आहे, त्याचं बांधकामासाठी निधीची उपलब्धता व्हावी. त्याचबरोबर शेंडी ग्रामीण रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात व्हावं हे मंजूर झालंय, पण तिथेही निधीची उपलब्धता व्हावी जेणेकरून त्या भागामध्ये आरोग्य सुविधेला अजून बळकटी मिळू शकेल. सर्पदंशाचे किंवा बाकीचे रुग्ण असतील तर त्यांनाही चांगली आरोग्य सुविधा देता येईल. प्रसूतीसाठी माझ्या भगिनी तिथे येत आहेत तर तिथेही या सगळ्या सुविधा उपलब्ध होऊ शकतील, पण त्याच्यासाठी निधी उपलब्ध होऊन सर्वात लवकरात लवकर निधी उपलब्ध होऊन हे उभं झालं पाहिजे.
श्री अभिजित पाटील.
आणि एकशे आठ ॲम्ब्युलन्स, मग माझा शेंडी भंडारदरा परिसर असेल, ब्राह्मणवाडा परिसर असेल किंवा खिरविरा परिसर असेल, तिथे एकशे आठ रुग्णवाहिकेची
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.